नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहीण भावाचा स्नेहाचा दिवस, हिंदू धर्मातील सर्वात आनंदाचा दिवस म्हणजेच दिवाळी सण. या सणाची महती आदिवासी समाजबांधव आजही टिकवून ठेवत आहेत. आदिवासी बांधव आपल्या पारंपरिक आदिवासी गीतातून बहीण भावाची महती, त्याचप्रमाणे निसर्गावर रचलेले कर्णमधुर गीत दिवाळीनिमित्त आदिवासी बांधव परिसरातील गावोगाव जाऊन रात्रभर विविध गीत सादर करतात आणि मिळेल ती दक्षिणा घेत दिवाळी सण साजरा करतात. पिंपळनेरजवळ असलेले नवापाडा येथील आदिवासी युवक कैलास दहिल्या ठाकरे व त्यांचे मित्र आपल्या आजोबा पणजोबापासून चालत आलेली अनेक वर्षांपासून सुरू असलेली परंपरा अव्याहतपणे सुरू ठेवली आहे. दिवाळीच्या पहिल्या रात्री हे युवक हातात देव तबक घेऊन रात्रभर पिंपळनेर शहरात निसर्गावर रचलेले तसेच बहीण भाऊ, नागदेव, गाय, बैल आणि बैलजोडी तसेच महादेवाचे अतिशय सुंदर गीते सादर करून दिवाळीचे महत्त्व वाढवतात. SCN न्यूजसाठी साक्री प्रतिनिधी सुभाष जगताप. बातम्या आणि जाहिरातींसाठी संपादक विजयकुमार इंगळे यांच्याशी 8888947979 या मोबाईलवर संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.
आला दिवाळी सण भाऊ बहिणीचा, आला दिवाळी सण
भाऊ बहिणीचा, आला दिवाळी सण भाऊ बहिणी.
बोलेव माझा लाडका लेक, माई बोलेव माझा लाडका लेक.
माई बोलेव माझा लाडका लेक, माई बोलेव माझा लाडका लेक.
ए माई बोलेव माझा लाडका लेक, माई बोलेव माझा लाडका लेक. वार जावा बहिणीला मुळ भाऊ जावार, जावा बहिणीला मुळ
भाऊ जावार, जावा बहिणीला मुळ भाऊ जावार, जावा बहिणीला मुळ.
ए भाऊ जावार, जावा बहिणीला मुळ भाऊ जावार, जावा बहिणीला मुळ.
भाऊ जावार, जावा बहिणीला मुळ भाऊ जावार, जावा बहिणीला मुळ.
ए बैलू दर अहो नांद्याना गेंद्या, बैलू दर अहो नांद्याना गेंद्या.
बैलू दरेर औ नंदन गेंद्या, बैलू दरेर औ नंदन गेंद्या.
ए बैलू दर अहो नांद्याना गेंद्या, बैलू दर अहो नांद्याना गेंद्या.
बैलू दरेर औ नंदन गेंद्या, बैलू दरेर औ नंदन गेंद्या.
ए गाठी गुंगरू अहो बैलूला बांधे, गाठी.
घुंगरू अहो बैलूला बांधे.
गाठी घुंगरू अहो बैलूला बांधे, गाठी घुंगरू अहो बैलूला.
टुटी अहो बैलूला बांधे नाट मटुटी अहो बैलूला बांधे.
नाट मटुटी अहो बैलूला बांधे, नाट मटुटी अहो बैलूला बांधे.
जुपेव ऐ रंगीत गाडी, गाडी जुपेव ऐ रंगीत गाडी.
गाडी झुपेव आई रंगीत गाडी, गाडी झुपेव.
भाऊ बशेर या रतयामधी, भाऊ बशेर या रतयामधी.
भाऊ बशेर या रतायामध्ये, भाऊ बशेर या रतायामध्ये.
हे राया मारगू गाडी चालाय लागी, राया मारगू गाडी चालाय लागी.
रया मार्गू गाडी चालाय लागी, रया मार्गू गाडी चालाय लागी.
हे माझार अहो मुराळी आला, भाऊ माझार अहो मुराळी आला.
भाऊ माझार अहो मुरळी आला, भाऊ माझार अहो मुरळी आला.
हे बाया नीलार अहो आनंद झाला, बाया नीलार अहो आनंद झाला.
बयनीलार अहो आनंद झाला, बयनीलार.
बहीण भावाची ऐ नारळी भेट, बहीण भावाची ऐ नारळी भेट.
बहीण भावाची आई नारळी भेट, बहीण भावाची आई नारळी भेट.
हे बहीण भावाची ऐ नारळी भेट, बहीण भावाची ऐ नारळी भेट.
बहीण भावाची आई नारळी भेट.
हे गाई गोपाळ खेळ खेळ वो, गाई गोपाळ खेळ खेळ वो.
गाई.